हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. चतुर्थी जवळ इली आहे, श्रावण जवळजवळ संपत इलो हा. आणि आपली दहीहंडीचो खेळ झालो. आपण कणकवलीत काल तीस तीस तारखेक जाऊन दहीहंडी फोडली, कारण मुंबईचे जे गोविंदा पथकं असतात ती गावाला त्यांका दिसाक होई म्हणून. आणि चतुर्थीची तयारी सानूकडे जोरदार चालू झाली आहे. सानू स्वतः जमत नाही तरी करंजो लाटता. हा जमतं, आता जमाक लागले गो. तर करंजो कसो करतात बघूया. तर करंजो बनवूक तर सुरुवात झाली आहे. मी एक खाऊन सुद्धा बघितलंय, मस्त झाले होत. तरी पण चला बघूया पुढे.
बरं झाले रे, खाऊन बघलं.
एकच खालय त्यामुळे समजत नाही.
जळला एकावरच कळता.
दाडे घोला तिच्यातच राहली ती.
जळला रे अगं जळला.
इकडे ओम बसलो हा, सानू ओमची दीदी. तर चणे भाजून जे लाडू बनवले जातात त्या लाडूचा पीठ असता ताच पीठ करंजेसाठी वापरला जाता आणि ह्यो करंजो बनवले जातात. कोकणातील गणेश चतुर्थी जे भजनाचे वगैरे कार्यक्रम असतात किंवा जे पै पाहुणे आपल्या घरी येतात त्यांका ते इल्याच्या नंतर देण्यासाठी स्वीट डिश म्हणजे वापरली जाता. ती पूर्वीच्या काळापासून वापरली जाणारी ही डिश खूप सुंदर लागता. आजही चाकरमान्यांच्या किंवा गाववाल्यांच्या वर्षभरात करंजी म्हटला की वेगळ्या प्रकारची चव एक डोक्यात आठवण करून देता. तर अशी ही चव, परंतु ह्याचं व्याप जर बघितला तर खूप मोठं असता आणि एवढं व्याप करून सुद्धा करंजी चांगले होतील की नाही ह्याची गॅरंटी नसता, कारण करंजी खूप वेळा फुटण्याची शक्यता असता. खूप त्याचा जो आवरण असता ता पातळ आणि करकरीत असता, त्यामुळे त्या फुटून त्यांची वाट लागण्याची शक्यता असता. म्हणून सध्या लोक टाळतात आणि नरम बुंदीचे लाडू वगैरे डायरेक्ट बाजारातून आणून ते वाटले जातात. परंतु पारंपरिक जी ही चव आहे ती आज देखील घरोघरी काही ठिकाणी बनवली जाता, परंपरा जपण्याचा काम केला जाता. तर या ठिकाणी सगळीच तयारी केली आहे. जो आपण गोळे बनवलेले त्याच्यानंतर जो पाती बनवतो तो सुकू नये, ते सुकण्याच्या आधीच त्याच्यात पुरण भरला जावा. पुरण भरताना देखील ती पूर्ण योग्य पद्धतीने चिकटाक हवी, नाहीतर जेव्हा आपण करंजी तळू घेतो तेव्हा करंजी फुटून तिची वाट लागण्याची शक्यता असता. आणि या वेळेक माणसा देखील खूप लागतात, त्यामुळे हळूहळू कोकणातली जी माणसं आहेत ती कमी झाली. कोकणात घरा देखील काही ओस पडलेली तुमका दिसू शकतात, जी चतुर्थीसारख्या सणादिवशीच उघडी असतात. तर त्यामुळे ह्यो प्रकार काहीसो लांबणीवर पडलो किंवा नष्ट होत इलो हा. परंतु आज देखील सानूच्या घरात दरवर्षी ह्यो करंजो बनवले जातात. आणि यंदा सानू बसला, जसे आपल्याक जमतील तसे करता आणि लहान मुलांका यावेळी शिकण्याची ही संधी असता.
तर मैद्याचा पीठ योग्य प्रकारे मळून घेतला जातं आणि मैद्याच्या पिठात ह्याचा चण्याचा पीठ तयार केलेलं असतं, साखर वगैरे घालून, काही ठिकाणी गूळ वापरतात. तर ह्या पीठ भरला जाता सारण रूपात आणि त्या सारण भरल्याच्या नंतर तिका तळून ही अशी तळलेली करंजी पंधरा ते वीस दिवसापर्यंत चांगली राहता. आणि कोकणी लोकांच्या जिभेचे चोचले पुरवणारी ही एक चतुर्थी स्पेशल स्वीट डिश आहे. दिवाळी देखील काही ठिकाणी बनवली जाता, परंतु चतुर्थी खूप मोठ्या आग्रहान बनवली जाता. गणेश चतुर्थी आणि कोकण यांचा पारंपरिक खूप पुरातन असा नाता आणि कोकणातील लोक गरीब असू दे नाही तर श्रीमंत असू दे, या सणाक एक वेळ कर्ज काढीत, परंतु सण मोठ्या थाटामाटात पार पाडता. तर आपण काम करताना सानूच्या आत्याचो मुलगो इलो हा कणकवलीवरना, तर जरा त्याची खेचणारा होता, कारण तो ह्या कायच काम करणार नाही, तो फक्त खाणारा आणि मोबाईल घेऊन बसणारा. एक माणूस मळलेल्या पिठाचे गोळे करून देता, दुसरी लाटत, तिसरे पुरण भरणे आणि पुरण भरलेले आत नेऊन तळणे, असं हे काम चालू आहे. कणकवली ताकद वास गेलो.
काय रे, केस मस्त कापले, केस मस्त कापले.
अरे तुझ्यासारखे कापले. सानू हा खायसाठी आलाय फक्त स्पेशल.
हो.
किती किती झाल्या?
हम्म. चौथी.
चौथी की पाचवी?
चौथी.
Tea time.
आणि ह्या आपण एक करून आपण करून नाही नेलं तुम्ही.
Video call.
काय तर काय, त्याला काय कळत नाही.
आता वरना आपण बघ.
तर माणसा वाढली आहेत आणि त्याबरोबर काम देखील पटापट जाता. पण अकरा दिवस गणपती राहणार आणि अकरा दिवस हे सगळे पुराक होत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात बनवूचे होत. इकडे तळण्याचं काम चालू आहे. तळण्याचं काम देखील सगळ्यात महत्त्वाचं असतं. याचं कारण असं की ते मंद आचेवर जेवढ्यात तेवढे तळले जाऊ हवे, कारण त्यांचा जी आवरण असतात एकदम पातळ असतं, त्यामुळे ते काळे न पडणे आणि जर काय काळे पडले तर कितीही चांगले झाले तरी खाणारे नाव ठेवतात. हे नाव ठेवू नये ही सगळ्यात मोठी कसरत असता. तर अशा प्रकारे आपले करंजो तर होत दिले होत, करंजो सानूकडे केलेले होत, माझ्याकडे नाही होत. त्यामुळे जर चतुर्थी केलास तर मागा करंजो विचारशाल. जेका करंजो हवे होत त्यांनी सानूच्या गणपतीच्या पाया पडाक जावा, जेका लाडू हवेत त्यांनी माझ्याकडे यावा. आजचो व्हिडिओ कसो वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा, बाय बाय. तर बघा हे शेवट शेवट जे टाकता ते सुंदरच तळले जातात आणि चांगले दिसतात. त्यामुळे माका मोह आवरत नाही व्हिडिओ कट करूचो, तरी देखील तुमका दाखवते एकूण किती तयार करून ठेवलेले आहोत आणि एवढं आपल्या चतुर्थी संपूचे होत. तर संपूसाठी तुम्ही नक्की यावा, आम्ही तुमची वाट बघत आहोत. हे बघा एवढे तर झाले होत. चला टाटा, बाय बाय.